नितेश राणे यांच्या विरोधात समाजवादी पार्टीच्या वतीने लोकमान्य हॉस्पिटल चौक परिसरात निषेध आंदोलन. भडकाऊ भाषण करून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी महाराष्ट्राचे भाजप आमदार नितेश राणे यांच्या विरोधात समाजवादी पार्टीच्या वतीने चाळीसगाव रोड परिसरात असलेल्या लोकमान्य हॉस्पिटल चौक परिसरात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध आंदोलन केले आहे. यावेळी संतप्त समाजवादी पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नितेश राणे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत निषेध देखील व्यक्त केला आहे. यावेळी समाजवादी पार्टीचे पदाधिकारी जमील मंसुरी यांनी सांगितले की, महाराष्ट्र राज्यात भाजपाने नितेश राणे याला राज्याची शांतता भंग करण्याच्या उद्देशाने त्याला सुपारी देऊन समाजात जाती तेढ निर्माण करण्यासाठी सोडलेला आहे. मोहम्मद पैगंबराबद्दल अपशब्दांचा वापर करणा या एका बाबाचा समर्थन करीत मुस्लिम समाजाला मशिदीत घुसून मारण्याची भाषा करण्या या व पोलीस प्रशासनाच्या तसेच कायद्याच्या उघडपणे अपमान करणा या व्यक्तीला आवर घालण्याची गरज आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला आपला पराभव स्पष्ट दिसत आहे. म्हणून राणे सारख्या व्यक्तीला सुपारी देऊन मोकाट सोडून महाराष्ट्र राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडविण्यासाठी दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा हेतू समोर ठेवून कामावर लावलेले दिसत आहे. कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता, न घाबरता पोलीस प्रशासनाने व राज्य शासनाने वेळीच उपाययोजना करून नितेश यांस आवर घालावा, अशी मागणी करत समाजवादी पार्टीच्या वतीने नितेश राणे यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध आंदोलन करण्यात आला. यावेळी समाजवादी पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षकांना निवेदन देखील दिले आहे.
आज देशात व राज्यात भाजपाला आपला पराभव समोर दिसत आहे. विशेषतः आगामी विधानसभा मध्ये भाजपा सरकार हे जाणार असल्याचे त्यांना समजले असून म्हणून सातत्याने महाराष्ट्रात महान व्यक्ती विरोधात अपशब्दाचा वापर करून, अवाच्य शब्दात उपयोग करून हे शांतता बिघडवण्यासाठी, देशाची आणि राज्याची सुरक्षता संपवण्यासाठी आणि देशात आणि राज्यात जातीय ने तेढ निर्माण होईल असे कृत्य करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने एक निलेश राणे नावाचा दीड फुटाचा व्हायरस सोडलेला आहे. या व्हायरसने आता पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमवर विवादित टिप्पणी करणारा रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मुस्लिम समाजाला मारण्याची भाषा केलेली आहे. आणि इथंच तर न थांबता दोन दिवसापूर्वी सांगलीत एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा अवाच्य भाषेत त्यांनी दादागिरी केलेली आहे. त्याच्यावर तिथे पण गुन्हा दाखल होणार आहे आणि रामगिरी महाराजावर देशात आणि राज्यात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहे. परंतु हे नपुंसक सरकार त्याला अटक करत नाही, त्याच्यावर करत त्याच्यावर काही कारवाई करत नाही. आज महाराष्ट्र शासनाने आणि विशेष करून पोलीस प्रशासनाने राजकीय दबावाला बळी न पडता देशाची आणि राज्याची शांतता बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या या देडफुटाच्या व्हायरसला त्यांनी त्यांनी त्यांना अटक करावं आणि त्याला आवरावं, अन्यथा या देशाची शांतता जे होणार आहे त्याच्यात पूर्ण जनतेचं नुकसान होणार आहे याची कल्पना त्यांना नाहीये. म्हणून आम्ही आज सरकारला आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आपण जे राजकीय दबाव आहे त्याला झुंगारून त्याच्यावर त्वरित कारवाई करावी, अन्यथा समाजवादी पार्टी तीव्र आंदोलन करेल.